शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक एकतीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून सुनील कोथमिरे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांचा अनुक्रमांक एक असून तुतारी वाजवणारा माणूस ही त्यांची अधिकृत निवडणूक निशाणी आहे. सुनील कोथमिरे यांनी मागील काळात प्रभागातील विविध सामाजिक घटकांपर्यंत पोहोचण्याचा सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. सामान्य नागरिकांच्या दैनंदिन ग नागरी समस्या असोत, पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, वीज किंवा शिक्षणाशी संबंधित प्रश्न असोत, या सर्व बाबींमध्ये त्यांनी सक्रियपणे पुढाकार घेतला आहे आणि विशेषतः पाथर्डी गाव आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या प्रश्नांना त्यांनी नेहमीच वाचा फोडली असून शेतकऱ्यांच्या अडचणी प्रशासन, लोकप्रतिनिधींच्या पातळीवर मांडण्याचे काम केले आहे. स्वच्छ नेतृत्व, सक्षम विकास आणि हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करणाऱ्या सुनील कोथमिरे यांनी जाणता राजा शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक न्याय, सर्वसमावेशक विकास आणि सामान्य माणसाच्या प्रश्नांचे निराकरण करावे यासाठी काम केलेलं आहे. पक्षाच्या मार्गदर्शनात काम करत असताना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास कसा पोहोचेल, नागरिकांच्या समस्या कशा प्रभावीपणे सुटतील यावर त्यांचा नेहमीच भर राहिलेला आहे. येत्या काळात प्रभाग क्रमांक एकतीसच्या सर्वांगीण विकासासाठी एक सक्षम, अनुभवी आणि जनतेशी नाळ जोडलेले नेतृत्व आवश्यक आहे, असे मत व्यक्त करत सुनील कोथमिरे यांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे. जनतेनं आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहून मतदानाच्या माध्यमातून पाठिंबा द्यावा आणि विकासासाठी संधी द्यावी, असे आवाहन त्यांनी केले आहे.
लोक उत्स्फूर्त साथ देत आहे. अ, खूप भरपूर अ, मूलभूत गरजा आपल्याकडे झालेल्या नाही आहे. पाण्याचा प्रश्न आहे. लोक पाण्याचा प्रश्न मुख्य सांगता, रस्त्याचा प्रश्न सांगता आणि सर्वांचं म्हणे बदल हवा आहे आता, कारण आता तेच तेच लोक देऊन कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. त्यामुळं आम्ही जेव्हा प्रचार फेरीतून घरोघरी जात असताना उत्स्फूर्त आम्हाला साथ मिळतो आणि लोक सांगता, निश्चित विजय निश्चित आहे, तुम्ही आता फक्त आल्यानंतर आमचे रस्ते आणि ड्रेनेज, लाईट, पाणी याची सोय मुख्य तुम्ही करा, अशी आम्हाला लोक विनंती करता. परंतु मी सर्व या माध्यमातून तुम सांगतो का मी हे सर्व मूलभूत गरजा बरोबरच काही विकासाची कामं करून हा प्रभाग सुफलाम सुजलाम केल्याशिवाय राहणार नाही, अशी मी त्यांना ग्वाही देतो आणि लोक उत्स्फूर्तपणे मला साथ देता, त्याबद्दल मी धन्यवाद त्यांचे.
प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांच्या कार्याबद्दल सकारात्मक प्रतिसाद दिसून येत असून विकासाभिमुख आणि स्वच्छ नेतृत्वाच्या अपेक्षेने नागरिक त्यांच्याकडे आशेने पाहत आहेत. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.